संभाजीनगरमधून बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये कार चालकाची दादागिरी पाहायला मिळाली. थेट पोलिसांनाच खाकी वर्दी उतरवण्याची धमकी दिली आहे. वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करत धमकी दिलेली आहे. धमकी देणाऱ्या कार चालकाला अटक करण्यात आलेली आहे.
पहले पहली बात किसने करा वो पूछ. नहीं मारूंगा, नहीं मारूंगा, वापस से बोल रहा, समझा क्या?
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे. ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
तो ना नीट बोल आणि ड्युटी नीट कर.
हा कोण?
रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग ना, मेरे को फर्क नहीं पड़ता.
हा,
एक मिनट बात करो सर.
ए, चलो चलो साइड में.
पीछे तुझा बोलून घे.
डायरेक्ट मारामारीची गोष्ट करतोय.
अपनी चूक सांगा ना सर, आपली चूक सांग.
अरे तू साहेबाला सुद्धा बोलला रे.
त्यांना बोलला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांगतो मी, तू बोलला नाही.
तुला सांगतोय.
तू इकडे ये म्हणजे डायरेक्ट बोलला तू.
मग
तो काय म्हणला म्हणा खाली होता.
अरे साहेबाला बोलला तू.
अरे साहेब असो कोणी असो, गप्प बैस, गप्प बैस म्हणजे गप्प बैस.
अरे काय हा? म्हणजे अरे काय बाता करतो यार, तू साहेबाला सुद्धा बोल राहिला.
अरे काय माणूस आहे हा बाबा.
मेरी आज की रिकॉर्ड निकालेगा, मैं 8 दिन की रिकॉर्डिंग निकाल के पेपर में छाप दूंगा.
जा छाप दे रे बाबा, छाप जा.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, नेमकी ही व्यक्ती जी आता सध्या स्क्रीनवर दिसते ती व्यक्ती नेमकी कोणती आहे आणि का हा सगळा संघर्ष झाला होता?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळी एक वाहन चालक जो आहे तो, कार चालक जो आहे तो सायलेन्सर वाजत होता आणि त्यावेळी पोलिसांनी त्याला, ट्रॅफिक पोलिसांनी जे आहे ते त्याला अडवलं होतं आणि त्यानंतर त्याला विचारपूस केली.
जी
मात्र त्याच वेळी जो आहे तो जे ट्रॅफिक पोलीस आहे त्यावरती त्यांना आरवतुऱ्याची भाषा वापरू लागला व शिवीगाळ देखील त्यांनी केल्याचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आणि ट्रॅफिक पोलिसांना तेरे को ड्युटी करणे नाही आती असं देखील त्यांनी म्हणलं आणि तुम्हाला ड्युटी करता येत नाही, तुम्हाला ओळखलं नाही असं धमकी सुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्याला त्यांनी कर्मचाऱ्याला दिल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी, पण कशाच्या जोरावर एवढी धमकी देत होता तो विजय?
हालाकी तू मला ओळखलं नाही असं तो धमकी देत होता. त्यानंतर पोलीस जे आहेत पोलिसांनी त्याची कार आणि त्याला देखील क्रांती चौक पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. सध्या त्याच्यावरती कारवाई जी आहे ती आता क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. आणि सध्या जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे नेते असतील किंवा गुंड असतील ते आता पोलिसांवर देखील दबत नसल्याचं वास्तव जे आहे ते समोर येत आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती येत आहे.
जी
कारण ज्यांच्या हातामध्ये कायदा दिला जातो त्यांना जर अशा धमकी येत असतील तर आता सर्वसामान्यांचं काय होणार असा प्रश्न आता सर्वजणांना उपस्थित झाला आहे.
जी, अगदीच अगदीच. धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.